गुजरात येथून गोव्याच्या दिशेनं जात असलेल्या दुधाच्या टँकरच्या मागील चाकांच्या एक्सेलमध्ये घर्षण होऊन आग लागल्याचा प्रकार आज सायंकाळी मुंबई गोवा महामार्गाच्या झाराप पत्रादेवी बायपासवर मळगाव ब्रिजवर घडला. याचवेळी बायपासवरून पलीकडच्या बाजूने जात असलेल्या पोलिसांच्या ही बाब निदर्शनास येताच त्यांनी त्वरित सावंतवाडी नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाला पाचारण केले. बंबाच्या सहाय्याने ही आग त्वरित विझवल्याने मोठा अनर्थ टळला. पोलिसांच्या तत्परतेमुळे ही दुर्घटना टळली. त्यामुळे टँकर चालकाने पोलिसांचे आभार मानले. झाराप पत्रादेवी बायपासवरून कुडाळच्या दिशेनं जात असलेल्या पोलीस व्हॅनमधील पोलिसांना महामार्गावरून गोव्याच्या दिशेनं जात असलेल्या टँकरच्या मागील चाकाला आग लागल्याचे निदर्शनास आले. त्यांनी याबाबत त्वरित सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या गोपनीय विभागाला माहिती दिली. यावेळी हेड कॉन्स्टेबल अमित राऊळ यांनी त्वरित सावंतवाडी नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाला याबाबतची माहिती देत घटनास्थळी रवाना केले. Police head constable Amit Raul यांच्यासह head constable Santosh Galole, constable Pawan Parab, constable Mahesh Niravdekar हे देखील घटनास्थळी दाखल झाले. बंबाच्या साहाय्याने त्वरित टँकरच्या मागील चाकाच्या एक्सेलमध्ये लागलेली आग बुजवण्यात आली. त्यानंतर सदरचा टँकर सुरक्षित स्थळी हलवण्यात आला.